पूर्ण नुसतं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच नाही, पण अराउंड the world बाकी दुसरे जे वॉरियर्स आहेत, म्हणजे मराठी छत्रपती शिवाजी महाराज हा नॉन मराठी ह्यांच्यामध्ये किती फेमस आहेत आणि त्यांच्याबरोबर बाकी दुसरे जे हिरो आहेत, महाराणा प्रताप, अहिल्याबाई होळकर, गुरु गोविंद सिंग, झाशी की राणी लक्ष्मीबाई, पृथ्वीराज चौहान आणि कृष्णराजा वडियार, ह्या वॉरियर्सला घेऊन आम्ही आंतरराष्ट्रीय परिवार सगळ्यांना दाखवणार की हे वॉरियर्स भारतातले आणि आम्हाला त्यांनी आपल्या हिंदू रिलिजनपासून किती कसं प्रोटेक्ट केलेलं होतं, ह्या सगळ्यांचं महत्त्व किती आणि त्यांच्याकडनं ह्या नवीन पिढीने काय शिकायला पाहिजे, हे आमचं ध्येय आहे शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय परिवाराबद्दल. आता मी मराठी लोकांबद्दल मला सांगायचं म्हणजे जेव्हा डोमेस्टिक व्हायलन्स होतात तिथे त्या बाजूला, तिथे आमच्याकडे माई फॅमिली सर्व्हिसेस आहे, तिथे मॅक्झिमम मराठी लोक तुम्हाला व्हॉलेंटियर्स दिसतील. आणि सेव्ह मिलियन बेबीज म्हणून एक पालो ऑर्गनायझेशन आहे, त्याच्यामध्ये पण बरीचशी मराठी लोक पुढे येतात आणि ह्या कार्याला हात लावतात, सगळे डॉक्टर लोक वगैरे. आणि त्या सगळ्या त्या ऑर्गनायझेशनवर मी ॲज अ ॲडवायझरी बोर्ड म्हणून आहे. आणि डिट्रॉईट इंडियन वुमन्स असोसिएशन, नंतर मिशिगन इंडियन कम्युनिटी सर्व्हिसेस आणि वुमन फॉर वुमन ऑर्गनायझेशनची फाउंडिंग मेंबर आहे मी. आणि आताच्या कोविडच्या काळामध्ये मॅक्झिमम मराठी लोक बाहेर येऊन मॅक्झिमम युक्रेनच्या मुलांना रेस्क्यू करण्यामध्ये किंवा तिथे कितीतरी ॲक्सिडेंट्समध्ये मुलं, स्टुडंट्स जातात, त्यांच्या डेड बॉडीज इकडे इंडियाला पाठवण्यामध्ये किंवा कोणी आजारी इंडियातून आमच्या अमेरिकेमध्ये जेव्हा लोक येतात भेटायला, त्यावेळेस त्यांना अचानक हार्ट अटॅक येतो किंवा ते आजारी पडतात, तर त्या लोकांना मदत करायला इंडियन कम्युनिटी तर जातेच, पण आपली मराठी कम्युनिटी मला जास्त बाहेर आलेली दिसते आणि ती सगळ्यांना मदत करताना दिसते. सो मला खूप गर्व आहे मराठी लोकांचा. आणि दुसरं म्हणजे जी युनिटी आहे आमच्याकडे, म्हणजे ह्युमन राईट्स फाईट करणं किंवा डोमेस्टिक ॲब्यूजसाठी जे आपल्याला मदत पाहिजे लोकांना, ते आम्ही सतत बाहेर असतो. सो मी माझं कर्तव्य इथे ॲज अ मराठी लीड म्हणून मी करत असते. आणि मी जेव्हा मागच्या वर्षी प्रवासी भारत दिन म्हणून इंदोरला गेले होते, त्यावेळेस बऱ्याच लोकांनी माझ्याबद्दल असं सांगितलं की मी NRIची 911 आहे, म्हणजे नॉर्थ अमेरिका BMMची पण मी लीड करायची. आणि त्याच्यानंतर लोकांनी जेव्हा NRIची 911 म्हणून मला कॉल करतात, मी रात्री 12 वाजता किंवा 24 तास मी त्यांच्यासाठी उभी असते. आणि बऱ्याच लोकांना माहिती आहे की कोणाला पण काही प्रॉब्लेम असेल तर ते आम्हाला कॉल करतात. आणि आमच्या व्हॉलंटियर लोकांचा जो रात्रंदिवस कोविडच्या काळामध्ये वॅक्सिन ड्राईव्ह म्हणा किंवा काय आम्ही जे काय केलं ते it was very very appreciable. आणि धन्यवाद, तुम्ही माझं हे शब्द ऐकल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद हेमाताई. शिवाजी.